लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी युवा नेते संभाजी शेठ पाटील यांची भेट घेतली आहे. संभाजी शेठ पाटील यांच्या आटपाडी येथील निवासस्थानी विशाल पाटील यांनी भेट दिली आहे. आपले ठरलेले नियोजन बदलून विशाल पाटलांनी अचानक संभाजी शेठ पाटील यांची भेट घेतली आहे. खानापूर मतदारसंघातील सर्व नेते संजय काकांच्या सोबत असताना विशाल पाटील यांनी संभाजी शेठ यांची भेट घेतली आहे. यावेळी संभाजी शेठ पाटील यांनी देखील विशाल पाटील यांचे जल्लोषात स्वागत केलंय. परंतु संभाजी शेठ पाटील विशाल पाटलांना पाठिंबा जाहीर करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलंय. खानापूर आटपाडी मतदारसंघात कायम चर्चेत असणारे आटपाडीचे युवा नेते संभाजी शेठ पाटील यांची अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी भेट घेतली. आपला ठरलेला नियोजित दौरा बाजूला ठेवून विशाल पाटील यांनी आटपाडी येथील सूरज अपार्टमेंट येथे संभाजी शेठ पाटील यांची भेट घेतली. यावेळी संभाजी शेठ पाटील यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी विशाल पाटील यांचे जल्लोषात स्वागत देखील केले. खानापूर मतदारसंघातील सर्व नेते संजय काकांच्या सोबत असताना विशाल पाटील यांनी आपले नियोजन बदलून राजकीय पटलावर आपली नवी शक्ती उभा करणाऱ्या युवा नेते संभाजी शेठ पाटील यांची भेट घेतल्याचे संभाजी शेठ पाटील यांच्या कार्यकर्त्यांमधून सांगण्यात येत आहे. या भेटीदरम्यान संभाजी शेठ पाटील यांनी विशाल पाटील यांना मान सन्मान दिला, परंतु संभाजी शेठ पाटील विशाल पाटलांना आपला पाठिंबा जाहीर करणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714.
जिओ मराठी, ते धडक ते धडक.